ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा दक्षता गुणवत्ता नियंत्रण विभाग वादाच्या भोवऱ्यात सापडला असून गुणवत्ता चाचणी अहवाल कागदावरच दिला जात असून टेस्टिंग मटेरियल डिस्पोजल रजिस्टरमध्ये नोंद नसल्याचा आरोप माजी नगरसेवक तथा शिवसेना उपशहर प्रमुख मोहन उगले यांनी केलाय. कल्याण डोंबिवली मनपाच्या दक्षता गुणवत्ता नियंत्रण विभागाकडे सन 2020 ते 2025 या कालावधीतील टेस्ट रिपोर्ट संदर्भात माहिती मोहन उगले यांनी मागवली होती. माहिती दिली नसल्याचं तसेच टेस्ट रिपोर्ट कागदावरच ठेकेदारांना दिले असल्याचा आरोप प्रसिद्धी माध्यमांसमोर उगले यांनी केलाय. सर्व लोकांचा कयास होता की मनपाच्या गुणवत्ता दक्षता नियंत्रण विभागात कुठल्याही प्रकारच्या टेस्ट होत नाहीत, परंतु या विभागातील संजय सोमवंशी नामे इसम होता. तो सर्व ठेकेदारांकडून पैसे घेऊन कागदावरच टेस्ट रिपोर्ट देत होता. प्रत्यक्षात मनपाकडून कुठल्याही प्रकारची टेस्ट होत नाहीये. याबाबत उगले यांनी माहिती अधिकारात त्यांना विचारलं होतं की कुठल्या प्रकारच्या टेस्ट होतात, त्या टेस्टचे रिपोर्ट द्यावेत, सिमेंट, खड्डी, रेती गुणावर माहिती द्यावी, अशा प्रकारची माहिती उपलब्ध नाही. तसेच रजिस्टरमध्ये कुठल्याही प्रकारची नोंद नव्हती आणि जे टेस्ट रिपोर्ट घेण्यासाठी लॅबमध्ये मटेरियल जमा करतात त्यांचे डिस्पोजेबल रजिस्टरमध्ये नोंद नाहीये. म्हणजे जे रिपोर्ट दिलेले आहेत ते कागदावरच आहेत. ठेकेदारांना फक्त कागदावरच रिपोर्ट दिला जातो. केडीएमसीच्या कामाची गुणवत्ता काय राहणार हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. 8 दिवसांपूर्वी डांबर टाकले, ते निघून गेले आणि अशा प्रकारचे टेस्ट रिपोर्ट मिळत असतील तर करदात्या नागरिकांनी कोणाकडे बघायचे? आयुक्तांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी उगले यांनी केली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दक्षता गुन्हा नियंत्रण विभागाकडे 2020 ते 2025 या संदर्भात जी माहिती मागवली होती, सर्व लोकांचा कयास होता की महापालिकेमध्ये कुठल्याही प्रकारचे टेस्ट होत नाही, परंतु द विभागातले संजय सोमवंशी नामक इसम होता, तो सर्व ठेकेदारांकडनं पैसे घेऊन कागदावरच टेस्ट देत होता. प्रत्यक्षतः महापालिकेमध्ये टेस्ट होत नाही हे त्यांनी दिलेल्या माहितीवरनं आज निष्पन्न होतं. मी त्यांना माहिती विचारली होती की कुठल्या कुठल्या प्रकारच्या टेस्ट होतात, त्या टेस्टचे रिपोर्ट मला हवेत आणि टेस्ट कुठल्या प्रकारची होते, समजा सिमेंट आहे, विटा आहे, खडी आहे, रेती आहे, तर त्याची आम्हाला माहिती, गुणवार माहिती द्यावी. तशा प्रकारची माहिती आमच्या कुठल्याही प्रकारची उपलब्ध नाही. जे रजिस्टर असतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची एंट्री नव्हती आणि किंवा हे जे मटेरियल आपण टेस्ट रिपोर्टमध्ये जमा करतो लॅबमध्ये, ते लॅबमध्ये कुठल्याही प्रकारचं डिस्पोजल रजिस्टर नाही आहे. म्हणजे यांनी जे काही टेस्ट दिलेले आहेत मला, रिपोर्ट दिलेला आहे, ते सर्व कागदावरच आहे. ठेकेदारांना कागदावरच रिपोर्ट भेटतो, मग kalyan डोंबिवली महापालिकेमध्ये कामाची गुणवत्ता काय राहणार, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. 8 दिवसापूर्वी जर का आपण डांबर टाकलं आणि ते निघून गेलं आणि अशा प्रकारचे टेस्ट रिपोर्ट जर का मिळत असेल तर महापालिका जे करदाते नागरिक आहेत त्यांनी कोणाकडे बघायचं? तर सन्माननीय आयुक्त महोदयांनी याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे अशी माझी स्वतःची धारणा आहे आणि देतील यात काय दुमत नाही. ज्यांनी ज्यांनी ह्या महापालिकेच्या कामाच्या गुणवत्तेचा खेळ खंडोबा केलेला आहे त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणे उचित आहे. त्यामुळे मी आयुक्तांना निवेदन देतो आणि आज ना उद्या ह्या ज्या प्रती आहेत ह्या मी स्वतः आयुक्तांना देणार आहे.
तर ज्यांनी ज्यांनी मनपाच्या गुणवत्ता कामाचा खेळखंडोबा केलाय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं सांगितल्यानं मनपाचा गुणवत्ता दक्षता नियंत्रण विभाग वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. तर याबाबत उगले यांनी शहर अभियंता अनिता परदेशी यांना देखील पत्र देत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.